अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव :-पवारवाडी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. चौदा गुन्हे, तब्बल तीस मोटरसायकल, एक ट्रॅक्टर व पाच आरोपी अटकेत. नाशिक शहरासह मालेगाव, नांदगाव, निफाड, चांदवड तसेच जळगाव जिल्ह्यातील गुन्ह्यांची उकल.
माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि आमचे एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे अ, मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते तीस मोटरसायकली आतापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना पाच आरोपी आपण अटक केलेत. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत ते पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनावणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत. या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यातले बारा जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचव पंचवटी पोलीस स्टेशन आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झालेत. कालपर्यंत आम्हाला अकरा गुन्हे ओपन झाले होते. आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते बारा गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाही आहे, पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील आहेत. त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ. किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर तीसपैकी बारा झाल्या तर अठरा राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात, तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.